अय्यो, काय धरले?
आम्ही वय चिमणी धरले, चिमणी चिमणी चिमणी. तिला लागलंय काहीतरी. चिवताई, कुठं लागलं बाई तुला? कुठं लागलंय? अयो, नाही, नाही, नाही. तिला कुठं तरी लागलंय बरं का. आम्ही तिला झाकून ठेवणार आहे. कुठं लागलंय? थांबाई, बघू मला कुठं लागलंय तुला. दाखव कुठं लागलंय. कुठं लागलंय सोंड्या?
काय माहिती.
दिसत तर नाही कुठं लागलेलं.
लगे आले ते केस इथं काय फॉल्ट आहे तिथं फॉल्ट.
गळ्याला, गळ्याला बघ. तुझ्या गळ्याला बघ.
ही चिमणीचं पिल्लू आहे.
म्हणून हिला काय.
हा, मग मला वाटतं तिला कुठं लागलं असेल म्हणून.
गळ्याला काय बघ तुझ्या.
बघू काय गळ्याला काय.
चोच उडाली चोच.
थोडंसं पीठ घेतो का पीठ?
आता.
हे इथं होतं बघ, हे इथं.
हा, हळद बी घेतली होती लावायचं.
हळद पण घेतली होती.
आता चालू.
थोडंसं थांबा.
आता. आता खाते का गंभीर?
खा गं बाई, खा गं. चुचू चुचू.
ए, कशी?
ए, खाली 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 खाली. चुचू चुचू.
इथं डिस्को डान्स करायला लागली बरं.
चुचू चुचू.
हा, चुचू, थांबा जरा.
खा.
हा, धर, खा खा.
खा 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 खा.
खा गं. हा, खा.
जेव्हा खाते तेव्हाच वर असते.
खाते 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 खाते. अगं बाई गं बाजी, खा गं खा गं.
हा कशी का करतेस गं?
तशी चोच उघडायला.
ए, तुला खा म्हटलंय ना, खा म्हटलंय ना.
थांबा, मी चारायला बघतो, थांबा बरं.
धर, खा खा. पाणी द्यायचं? पाणी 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 घे तिला.
आणि
ते चमचा घेतो, ते चमचा चमचा आपण पाजू तुला पाणी थोडंसं ग्लास.
थांबव.
कशी दिसते ग? ए, भीती तुला, भीती तुला, भीती भीती ना बाय तू. म्हणून शोना नाही ग बाय. वा, <laughs> अरे तुला चमचा छोटा घे म्हणलं होतं ना.
त्यात येते पाजायला.
धर,
अगं, कशी करते तिला?
धर, पी पी पी.
पाणी पिणे तिला ठेवलं होतं.
हातात द्या माझ्या.
काय?
पाणी.
पाणी हातात देऊ? छोटा चमचा घे म्हणलं होतं सोंड्या तुला.
जाते जास्त.
अरे, तसं कसं करतेस?
अरे सोंड्या, छोटा चमचा घे रे.
उलट करा तिला. असं असं तोंड खाली करा पाण्याकडे हा.
हा, हा, पी ग बाय.
पा.
अगं, काय करताय तुम्ही तिला?
हा.
हा, तो कसं करताय तिला रे?
काही पी नाही बघा, पाणी पण पी नाही, काही खाई पण नाही, नालायकपणी करायला लागले है ना?
आजारी पण नाही खोट.
नालायकपणी करायला लागलेस ना तू? हा, असं नाही करायचं. विडीस का? उद्या जायचं ना तुझ्या आईकडे. ही मला वाटते का नाही, ही म्हणजे मिस्टेक झाली हिच्या आईची आणि ती चुकामुक झाली कुठं तर. आई गेली वाटतं. आहे का? हो का?
टकुऱ्याला
कसं डोकं वर काढते लगेच. कसं डोकं वर काढते का बाई पिल्लू? काय ग बाई, काय मम्मा गेली तुझी? कुठे गेली? कुठे गेली ग बाई मम्मा? कुठे गेली? आपण आपण सकाळी शोधून काढू हा, शोधून काढू आपण हा मम्माला.
अरे, दिसतच नाही. थांबा.
मा हाक मार, हाक मार ग, हाक मार ग, हाक मार, हाक मार.
धरा झाले.
चु, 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 चु. आ,
दे ग, दे ग. ए, दे. अगं दे की.
ए नको, उडून जाते. ती कवर आण.
नाही जात. नाही जात, दे की.
तिथलं हे आण. ही बाहेर सांगा जा.
आता या झाकलेलं.
हिला आपण झाकून ठेवू.
अगं दे की हातात माझ्या.
सगळं आज. आई ग, कसं झालंय माहिती का? हिला लागले म्हणजे असं घाबरायला लागले बघा ही ना, हिला भीती वाटायला लागले.
माझ्या हातात द्या की एकदा. एकदा हातात द्या की आधी.
ते कापड घे. ओय, उडून चालली होती की, उडून चालली होती, उडून जाते, उडून उडून जाते बरं का.
हातात द्या, हातात.
संध्याकाळी परत ती सापडायची नाही आपल्याला, कुठं जाईल तिकडं सांगता येत नाही. हाय का बघ.
थांबा, मी कापड पसरतो. हे दोन्ही पसरू का?
ए ए, कुठं चाललीस तू? तुला सकाळी सोडून द्यायचं बाई, आम्हाला नाही तुला ठेवायचं बाई तसं. आपण का नाही आता हे असं
तसं ठेवायचं नसते. हिला झाकून घेऊ. थांबा, हे एका जागेला करतो.
तांदूळ बिंदूळ टाकलं होतं लेकरांनी. ए ते ओके, अडकून जाईल बाबा, नको नको. कशी ठेवायची हिला?
इधर इधर इधर.
हा.
असं राहू दे. तांदूळ टाक थोडंसं.
असंच राहू द्या मग. इथं आहे तांदूळ.
ए वर.
असं तिथंच वरतीच ठेवूया आपण, हाय का नाही?
ढकल तिला अजून थोडंसं आतमध्ये.
किडमुड असल्यावर.
हां, तांदूळ ते छोटेसे तांदूळ आहे, ते खाणार नाही पण तरी पण.
थांबा, पीठ टाकू आता थोडं.
पाणी आण सांडे, पाणी.
एवढंच.
जा पाणी आण सांड्या टोपरात.
निवड ठेवलं चिमणीला निवड.
ए उडून जाते, उडून जाते.
मग कशी घेऊ ग? मला घ्यायची.
उडून जाते. कसं कसं चाललंय, कसं चाललंय? त्या लेकराचा हाल करायला लागलाय तुम्ही.
भीती तरी पण भीती.
हा हा, सावकाश सावकाश सोंडे, सावकाश सावकाश.
थांबा, सोडू.
भांडे उडून दे ना.
हा चला, आपण आता ना हिला ठेवून देऊ आणि
इथं ठेवू की हळद लावायची.
अगं ते लागले.
नाही ग लागलं, ते बाळ आहे छोटस.
इथे टकोऱ्याला टाळ भरलं नाही तर त्याला.
<laughs> काय केलं नाही?
अरे दिलं बरं.
टाळू भरली नाही त्याला ना. बघा पोरग माझं काय म्हणतंय, टाळू भरली नाही का म्हणे त्याला ना. आता त्या चिमणीला विचारावं लागेल आपल्याला घरी गेल्यावर तिच्या. आपण सकाळी सोडायला जाऊ तिला तिच्या घरी, काय चिमणीच्या, मग तिला विचारू, चिवताई चिवताई दार उघड, तुझ्या बाळाला आम्ही घेऊन आलोय म्हणायचं, आहे का नाही?
आता काय होणार?
बरोबर. चला ए ठेवा, ए ठेवा तिथं, चला.
चिव चिव चिव.
ए थांब, आधी थांब थांब थांब.
थांबा थांबा.
अहो का इथं आम्ही असं केलंय.
हिला तर भंडारा लावला.
<laughs> हा सोडा.
खाली करा ते.
हा.
कर खाली अजून ती काढते हात बरोबर.
हा सोडले आम्ही आता.
आता त्याच्यावर काय ठेवा, नाहीतर निघायचं ते.
हा.
थांबा, हेच ठेवू.
नाही नाही, ते नको, हे ठेवू आपण.
नको ते, ते नको.
ते लागल्यावर
नाही लागत. हो का, आता आम्ही असं ठेवलंय बघा सेफमध्ये तिला, वारं बिरं सगळीकडनं जाते.
शेप ते.
आता सकाळी बघू, आता तिला आपण सकाळी सोडूया तिच्या तिच्या आईकडे. जरा प्या पाणी, प्या पाणी, पाणी प्या. हा, कोण मारतंय, कोण मारतंय तुला, कोण मारतंय? चला आपण आता हिला वरती सोडून देऊ, म्हणजे ती तिच्या आईकडे जाईल. चला. तर आता ही घाबरली आहे बरं का, बघा घाबरली आहे. इथं तिच्या थोडंसं असं पंखाला पण काहीतरी.
अरे गेली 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 गेली.
गेली गेली.
पकडा पकडा तिला.
ए नको नको, थांब थांब. हो का, चालली आहे का? चालली ती, चालली चालली. चुताई चुताई, मी नाही काय करत तुला बाई. चुताई, मी काय नाही करत. ये चल, ये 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 ग. थांब, पुढे जाऊ, पुढे जाऊ. ये बाया. चुताई कशी करायला लागली आहे का? तिची आई आता कुठं सापडायची तिला? आईच नाही तिची. कसं लेकरू हिंडायला लागले. या या, चल चल, या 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 या, चल, या या. उडायला लागले. ए राहू दे, राहू दे आता. तिला ना उडता येऊ लागलंय. रात्री तिला उडता येऊ म्हणजे असं तिचे पंख असे हे झाले होते, तिला उडता येत नव्हतं. आता उडायला लागले तिने छान मस्त, आहे का नाही? आजाद पंछी झाले आजाद. चला बाय बाय चुताई, बाय बाय. जर आमची कधी आठवण येऊ लागली तुला तर आमच्या घरी ये बरं का ग. आहे ना सोन्या? कशी बसली, थंडी वाजायला लागली तिला.
हे बघ कसं बघतंय.
चला तिला ना थोडंसं पाणी ठेवूया आणि तांदूळ ठेवूया आपण. खाते का बघू नंतर ना काय. चला आता बघा तिथं बसली. आपण पीठ टाकू थोडं थोडं, खाते का बघू. दर चिवताई, दर दर. आता पीठ टाकलंय बरं का तिला. ते काय येई ना इकडं. चिवताई या, चिवताई या. आम्ही ना थोडंसं लांब जातो, खाते का बघू तिनं.